कडे दिलेला आहे आणि हा मटका सुरू आहे आणि कॅरमच्या नावाखाली बरेच चक्री काय प्रकार असतो ते सगळं चालू आहे आणि कॅरमच्या नावाखाली बरेच अवैध धंदे सुरू आहेत.
सांगितलं तुम्ही ते म्हटलं.
रात्री 11-11 वाजता आणि दारूच्या बाटला पडलेल्या असतात पार्किंगमध्ये आणि ह्या लोकांचा इतका आवाज असतो रात्रीच्या वेळेला आणि भांडणं सारखे होतात.
पार्किंग.
आणि मी स्वतः 112 वरती कंप्लेंट करून बऱ्याच वेळा हे केलेली आहे कंप्लेंट, पण तेव्हा पोलीस लोक म्हणतात की काय झालेलं आहे तुम्ही सांगा, आम्हाला नावं सांगा. आता आम्ही वरती राहतो, आम्हाला काय खालच्या लोकांची नावं माहिती आहे का किंवा काय माहिती आहे का? ते नावं विचारतात की सांगा कोण आहे, कोण काय करते, कोण चालवते. आता आम्ही महिलांनी खाली जाऊन बघायचं की कोण काय करते आणि मग ह्यांना सांगायचं.
मग थोडक्यात तुम्ही पोलिसांना फोन करून सुद्धा पोलिसांकडनं जी
मी एक दोनदा मी स्वतः पर्सनली एक दोनदा फोन केलेला आहे.
कारवाई जी अपेक्षित होती कारवाई झाली नाही, त्यामुळे आज तुम्हाला इथे यावं लागलं.
हां, म्हणजे ते आलेच नाही, म्हणजे ते आलेच नाही.
तेच की काहीच झालं नाही, त्यामुळे तुम्हाला आज इथे यावं लागलं.
हां हां, मग आम्ही सगळे आता एकत्र आलो आहे, सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे आणि आम्ही सगळ्या महिलांनी आणि पुरुषांनी पण सगळ्यांनी पुढाकार घेऊन SPंना आता लेटर दिलेला आहे.
तुळजाभवानी कॉम्प्लेक्समध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्यांना आम्हाला, ह्या रहिवासी महिला आहेत, आम्हाला सगळ्यांना जे रेसिडेन्शियल लोक आहेत त्यांना सगळ्यांना प्रॉब्लेम आहे. त्यासाठी आम्ही SP ऑफिसला निवेदन द्यायसाठी आलो आहे. त्या लोकांचा आम्हाला येता जाता त्रास होतो. कचरा, दारूच्या बॉटल रस्त्यात पडलेल्या असतात, पार्किंगचा इश्यू होतो, रस्त्याने आम्हाला जिना चढून जाताही येत नाही, मध्ये मध्ये गाड्या लावलेल्या असतात.
बऱ्याच
आणि बार पण सुरू झालेला आहे आता.
मध्ये बार आहे.
परमिट रूम बार हे नको आहे ना इथं.
कुठलीही परवानगी.
रेसिडेन्शियल एरियामध्ये परमिट रूम नको आहेत, बार वगैरे नको आहे, मटका हा प्रकार नको आहे.
ती परवाना घेतलेला आहे का अवैध चालू?
ते आता ते बघतील ना, तपास करतील, तपास चालू आहे. ते सर बोलले आता आम्हाला तपास करतोय म्हणून.
परवानगी मिळाली असं ऐकायला मिळतंय, म्हणजे चालू तर झालाय. तुम्ही त्यांच्याशी जे तिथले आहे बारधारक त्यांच्याशी बोललाय का त्या संदर्भात?
नाही नाही.
आता काय नेमकी तुमची मागणी आहे?
आता या ठिकाणी बऱ्याच महिला आहेत आणि दिवसा संध्याकाळी 7 नंतरही यावं लागतं, पण त्यानंतर इतके लोक खाली असतात आणि बऱ्याच महिलाही तिथे आणल्या जातात त्यांच्या इथून. त्यामुळे सर्वसामान्य सुशिक्षित लोकांना तिथे जायला खूप प्रॉब्लेम होतो. आणि अशा जिथे लहान मुलं शिकतात, क्लासेसमधनं येतात जातात, तर अशा ठिकाणी अशा पद्धतीचे धंदे करणं सगळ्यात वाईट आहे. त्यामुळे SP साहेबांनी किंवा सगळ्यांनी यावरती आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं आणि तिथे लवकरात लवकर ते बारची जी परमिशन दिली असेल तर या रहिवासी एरियामध्ये ते चुकीचं आहे, तर एवढं विचार करून त्या ठिकाणी थोडंसं चांगल्या पद्धतीने काय असेल ते डिसिजन घ्यावा, ही नम्र विनंती आहे आमची.
आणि आमच्या अपार्टमेंटच्या शेजारी 100 मीटरवरती शाळा आहे, तुळजाभवानीचं मंदिरसुद्धा आहे आणि बरेच जवळ अपार्टमेंट आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा आम्हाला खूप त्रास होतो. आणि SPंनी आणि शाहूपुरी पोलीस स्टेशननी हे सगळे जे अवैध धंदे सुरू आहेत त्याच्या विरोधात लवकरात लवकर कारवाई करावी ही आमची सर्व नागरिकांची, सर्व रहिवाशांची नम्र विनंती आहे. आणि जर त्यांनी हे लवकरात लवकर याच्या विरुद्ध काही डिसिजन जर घेतला नाही तर आम्हाला तीव्र ॲक्शन घेता येईल आणि महिला आता रस्त्यावर येतील ते सर्व बंद करण्यासाठी. आणि आमचा विचार करण्यात यावा. आमची मुलं बाळं आता मोठी होत आहेत, मुलं बाळं म्हणजे आमच्या मुलांवरती कशा प्रकारचे संस्कार होतील जर ते सर्व हे बघतील की आमच्या बिल्डिंगमध्ये बार आहे बाबा, सारखीच लोकं येतात, रात्रीचं यायला जायला सेफ नाही आहे बिलकुल, त्या माणसं सगळी उभी असतात.
किती दिवसापासून प्रकार चालू आहे?
आता महिना वगैरे झाला, 15 वगैरे दिवस झाले असेल, 15 महिना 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 झालेला असेल. आणि आम्हा सगळ्यांना एकत्र यायला वेळ गेला, त्यामुळे आम्ही आत्ता सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि निवेदन SPंकडे दिलेलं आहे. आणि हा मटका सुरू आहे आणि कॅरमच्या नावाखाली बरेच चक्री काय प्रकार असतो ते सगळं चालू आहे आणि कॅरमच्या नावाखाली बरेच अवैध धंदे सुरू आहेत.
सांगितलं ना तुम्ही आता म्हणजे
रात्री 11 11 12 12.
रात्री 11-11 वाजता आणि दारूच्या बाटला पडलेल्या असतात पार्किंगमध्ये आणि ह्या लोकांचा इतका आवाज असतो रात्रीच्या वेळेला आणि भांडणं सारखे होतात.
पार्किंग.
आणि मी स्वतः 112वरती कंप्लेंट करून बऱ्याच वेळा हे केलेली आहे कंप्लेंट, पण तेव्हा पोलीस लोक म्हणतात की काय झालेलं आहे तुम्ही सांगा, आम्हाला नावं सांगा. आता आम्ही वरती राहतो, आम्हाला काय खालच्या लोकांची नावं माहिती आहे का किंवा काय माहिती आहे का? ते नावं विचारतात की सांगा कोण आहे, कोण काय करते, कोण चालवते. आता आम्ही महिलांनी खाली जाऊन बघायचं की कोण काय करते आणि मग ह्यांना सांगायचं.
मग थोडक्यात तुम्ही पोलिसांना फोन करून सुद्धा पोलिसांकडनं जी
मी एक दोनदा, मी स्वतः पर्सनली एक दोनदा फोन केलेला आहे.
कारवाई जी अपेक्षित होती कारवाई झाली नाही, त्यामुळे आज तुम्हाला इथं यावं लागलं.
हां, म्हणजे ते आलेच नाही, म्हणजे ते आलेच नाही.
तेच की काहीच झालं नाही, त्यामुळे तुम्हाला आज इथे यावं लागलं.
हां हां, मग आम्ही सगळे आता एकत्र आलो आहे, सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे आणि आम्ही सगळ्या महिलांनी आणि पुरुषांनी पण सगळ्यांनी पुढाकार घेऊन SPंना आता लेटर दिलेला आहे.